तसे नाही आहेत ते. त्यांचं कधीतरी फर्स्ट इम्प्रेशन असं होतं की त्यांना ॲटिट्यूड आहे, पण एकदा ओळखलंस ना त्यांना तर तुला कळेल की त्यांच्यासारखा लाख मोलाचा माणूस नाही आहे जगात. इथल्या माणसांसाठी, त्यांच्या मुलांसाठी तर इतक्या दोन गोंडस मुलांची आई दिलाय त्यांनी मला. मला इतका आदर देतात, डोळे झाकून विश्वास ठेवतात ते माझ्यावर. तुला काही वाटू दे, माझ्यासाठी सागर बेस्ट हजबंड आहे.
Okay, best wife to the best husband. मला सांग, माझ्यासाठी जेवणाचं ताट वाढलं नाहीये ना?
अरे तेच सांगायला आले ना तुला, सासूबाईंनी माझ्या.
Please, I don't feel like eating. ते बटाट्याची भाजी, पापड, उसळ, वरण भात, प्लीज यार. मला तर वाटलं होतं तू आपले जुने दिवस लक्षात ठेवून माझ्यासाठी पाणीपुरीचा बेत करशील.
वाव, धूमकेतू सारखा आता उगवायला मी सांगितलं होतं तुला. संध्याकाळीच येणार होतास ना, संध्याकाळी पाणीपुरीच आहे.
संध्याकाळ कोणी बघितली आहे? जो है वो इसी वक्त में है मॅडम.
ओ गॉड, फिल्मी.
तू आत्ताच्या आत्ता पाणीपुरीचा सेटअप कर, मला आत्ता पाणीपुरी खायची.
हॅलो, तू माहेर नाही आहेस माझ्या, तू सासर आहे माझं. तू काय वेडा झालायस का?
मी शहाणा कधी होतो मॅडम?
हे बाबा.
And they are so cool man. Hello, excuse me, panipuri कोण कोण खाणार आहे?
पाणीपुरी आता जेवण.
काय यार बाप्पा, तू पण ना बाप्पा. मुक्ता आणि माझ्यामध्ये दुरावा वाढवायला एकामागून एक सगळे रेडीच आहेत. एकेकाला मॅनेज करून कसं बसं इथपर्यंत पोहोचलोय, आणि त्यात तू आता ह्या आशेला पाठवलेस. म्हणजे का माझ्या बरोबरच का? <laughs> वाईट वाटतंय ना? बोल ना, वाईट वाटतंय ना? तुझी बायको तुझ्यापेक्षा जास्त कौतुक त्या आशूच करतेय, त्याच्याकडे जास्त लक्ष देते म्हणून वाईट वाटतंय का? राग येतो ना तिचा?
काही काय? हा, तो तिचा मित्र आहे, जुना मित्र. मग त्याला आता जरा काय हवं नको बघितलं तर कुठे बिघडलं? हा हा हा, राईट. हा, नाही तिचं ठीक आहे, पण तुझ्या घरच्यांचं काय? नाही, I mean ते सुद्धा सतत आशू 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 आशूच करतायत. तुझ्याकडे कोणाचं लक्षच नाहीये. स्वतःच्या घरात अशी हालत. छे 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 छे. एकटा पडलास रे, वाईट वाटत. I mean मला तुझ्यासाठी वाईट वाटतंय. हा, आता पाहुणे आले म्हणून घरच्या कर्त्या पुरुषाकडे कोणी दुर्लक्ष करतं का? <laughs> अरे सांग ना, करतं का कोणी दुर्लक्ष? हा, <laughs> ये चले, चल चल चल. असं काही नाहीये. हा, आणि तू मला मदत करायला येऊ नकोस. मुक्ता माझ्यासोबतच आहेत आणि माझ्या सोबतच राहणार आहेत. उठ, चल चल चल.
वाह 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 वाह. दुनिया में अगर कहीं जन्नत है तो वो यही है, यही है, यही है.
आता नुसतं बसून नाही चालणार. आज जो कोणी लिंबू टिंबू आहे ना त्याला भिडलंच पाहिजे.
डॉक्टर, तू कमाल आहे. आता एक काम कर, एक लाल रंगाचा गमछा किंवा पंचा.
कशासाठी?
अरे म्हणजे मी असं डोक्याला बांधतो आणि तुम्ही सगळे असे इथे उभे राहा आणि भैया एक मिरची पुरी, भैया एक तीखी पुरी, भैया एक रगडा देना, अशा फरमाईशी करा आणि मी सगळ्यांना पटापट पाणीपुरी खाऊ घालतो.
अरे पण तुमच्यासाठी तर पाणीपुरीचा बेत केलाय आम्ही आणि तुम्हीच आम्हाला खाऊ घालणार?
काय आहे ना, मी मध्ये मध्ये असा वेडेपणा करत राहतो. आमच्या कॉलेजच्या बाहेर पण करायचो. डॉक, do you remember? आपल्या कॉलेजच्या बाहेर त्या स्टॉलवर काय पाणीपुरी मिळायची. अरे त्या माणसाच्या हाताला काय चव होती.
करेक्ट, कारण त्याच्या हातामध्ये ना पाणीपुरी व्यतिरिक्त पण बऱ्याच गोष्टी असायच्या.
अरे त्याचीच तर चव होती.
शी!
अरे वा, पाणीपुरी खाताय? घ्या घ्या, मज्जा करून घ्या. आता आवडीचं काय ते खाऊन घ्या, कारण नंतर सगळ्यांच्या तोंडाची चव जाईल अशी कडू बातमी येणार आहे. घरात राडे होणार आहेत, राडे.
हे बाकी खरं आहे, बाहेरच्या पाणीपुरीला चव असते ना, ती घरच्या पाणीपुरीला नसते एवढी. नाही.
मुक्ता, हा जो फॅमिली फॅमिली नावाने पत्त्यांचा बंगला उभारतेस ना तू, मी ओळखते या सगळ्यांना. खूप हलक्या कानाचे आहेत सगळे. चूक बरोबर काय हे माणूस बघून ठरवतात. आणि तू तर आदर्श बाई आहेस बाबा, तत्व वगैरे पाळणारी. सो आता तुमच्यात तिसरं महायुद्ध होणार आहे.
ए चल, ते आपण चल चल, ये मदतीला ये. घे.
अरे वा, गणपतीत खास मेन्यू आहे हा. मला तर वाटलं होतं की आपल्याकडे उकडीचे मोदक, वरण भात, बटाट्याची भाजी, कोशिंबीर, भजी असं सागरं संगीत मेन्यू असेल, पण पाणीपुरी?
हा, हे खास पाहुण्यांसाठी केलेलं आहे. तुम्ही खा, मी आलीच.
Oh, I see. Special menu for special people. हा, हे कोण?
माझा मित्र आहे.
कॉलेजचा मित्र आहे?
Ashay Deshpande.
Glad to meet you.
Sit.
Savali, Sagar's ex wife. Anyways, enjoy.
या. ए डॉग, मला सांग, सागरची एक्स वाईफ या घरात काय करते?
त्या अपेरेंटली इथेच राहतात.
का?
अरे, आदित्य सागरचा मोठा मुलगा, त्याची कस्टडी त्यांच्याकडे, त्यामुळे मग त्या इथे राहतात सध्या.
पण तुला त्रास नाही होत का तिला बघून? I mean, how can you allow it?
Okay, you just keep it down. Come sit. याबद्दल आपण नको बोलूया आता. मी जे काही तुझ्यासाठी मेहनत घेतली एवढी, ती कशी झाली आहे?
अरे वा, पाहुण्यांसाठी पाणीपुरी केली वाटतं.
पाहुणेच कशाला, घरचे पण खाऊ शकतात.